दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचा रविवारचा पहिला खेटा आज चांगभलाच्या गजरात आणि मोठ्या उत्साहात पार पडला. खेट्यांच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. ज्योतिबाचे चार खेटे करण्याची प्रथा आहे. आज मध्यरात्रीपासून भाविकांनी ज्योतिबा डोंगरवर गर्दी करायला सुरुवात केली होती. पहाटे घंटानाद होऊन मंदिराचे चारही दरवाजे भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील नित्य धार्मिक विधी पार पडले. दुपारी धुपारती सोहळा संपन्न झाला. यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे प्रभारी व्यवस्थापक जयकुमार तिवले, देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर रात्री अकरा वाजता मंदिराचे दरवाजे बंद करण्यात येणार आहेत. दरम्यान भाविकांची गर्दी लक्षात घेऊन मंदिरामध्ये सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.